नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आता मकर संक्रांती अगदी जवळच आलेली आहे. तर यंदा मकर संक्रांती बुधवारी 14 जानेवारीला आहे. तर मकर संक्रांतीला स्त्रिया उखाणा घेण्यासाठी खूप आग्रह करतात. तर उखाणा घेण्यासाठी मी आज या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती स्पेशल हळदी कुंकवाचे टॉप 10 उखाणे घेऊन आलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून सुंदर सोपे उखाणे पाहायला मिळतील. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग उखाणे बोलायला सुरुवात करूया. काचेच्या ग्लासात कोकम सरबत, काचेच्या ग्लासात कोकम सरबत, रावांशिवाय टिंबटिंब रावांशिवाय मला नाही करमत. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, रावांचे नाव घ्यायला टिंबटिंब रावांचे नाव घ्यायला शब्द काही पुरेना. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, टिंबटिंब रावांच्या सहवासात, टिंबटिंब रावांच्या सहवासात धरती ही वाटे स्वर्ग. सीतेची पतिभक्ती सावित्रीचा निग्रह, सीतेची पतिभक्ती सावित्रीचा निग्रह, रावांचे नाव घेण्यास टिंबटिंब रावांचे नाव घेण्यास नको मला आग्रह. होम मिनिस्टर कार्यक्रमात घेतात सर्व उखाणे, होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये सर्व घेतात उखाणे, रावांमुळे माझे आयुष्य टिंबटिंब रावांमुळेच माझे आयुष्य चालले आहे सुखाने. केळीच्या पानावर रांगोळी काढते चित्राची, केळीच्या पानावर रांगोळी काढते चित्राची, टिंबटिंब रावांचे नाव घेते, टिंबटिंब रावांचे नाव घेते, आता सून झाली टिंबटिंब घराण्याची. अत्तरदानी गुलाबदानी विडे ठेवले करून, अत्तरदानी गुलाबदानी विडे ठेवले करून, रावांचे नाव घेते टिंबटिंब रावांचे नाव घेते कुलस्वामिनीला स्मरून. आवडता ऋतू आहे माझा हिवाळा, आवडता ऋतू आहे माझा हिवाळा, टिंबटिंब रावांवर आहे माझा, टिंबटिंब रावांवर आहे माझा खूपच जिव्हाळा. तर मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच उखाणे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.